नमस्कार साहेब, मी निलेश सोसाई, नंदुरबार. बाबांच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्रामध्ये प्रभारी अध्यक्ष म्हणून सध्याच्या प्रशिक्षणार्थ्यांचे काम करतोय. आम्ही आमच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या लढा साहेब 1 वर्षाच्या आहे का 10 वर्षाचा सांगता येत नाही. जोपर्यंत न्याय नाही भेटत तोपर्यंत आम्ही प्रशिक्षणार्थी लढायला तयार आहोत. रोजगारासाठी आम्ही नाही नाही करता बरेच आंदोलन केले, बाबांच्या नेतृत्वात उपोषण केले. चाकूरकर साहेबांच्या मार्गदर्शनाने, बाबांच्या मार्गदर्शनाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रशिक्षणार्थी लढा देत असतो. आजचे जे आम्ही आहोत, जे नाशिक या स्थळावर जे उपोषण चालू आहे साहेब, इथं जे काही असेल ते आमच्या शिष्टमंडळाने किंवा आमच्या नेतृत्वाने बरेच प्रयत्न केले की त्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटावा म्हणून. त्यांनी जी मेहनत केलेली आहे ते तळागाळापासून तर मंत्रिमंडळापर्यंत केलेली आहे की जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटावं. तिथून जे आश्वासन किंवा ज्या गोष्टी भेटले ते टेक्निकली चाकूरकर साहेबांनी, ऋषिकेश पवार सरांनी, पवन सरांनी आणि बाबांनी आपल्याला सांगितले. पण या लढ्यासाठी हा रोजगार किती आवश्यक आहे यासाठी जे बसलेले आपले हे 8 प्रशिक्षणार्थी जे उपोषणाला बसलेले होते, मी 2 शब्दातच त्यांचे वंदन करणार आहे. मी सगळ्या उपोषणार्थ्यांना साबरा तळे मॅडमांना सांगेल की 2 मिनिटं उभं राहा मॅडम, रीना पवारकर मॅडमांना सांगेल की 2 मिनिटं उभं राहा. आपली स्थिती जरी खालावली असेल तरी 2 मिनिटं फक्त उभं राहा. नारायण पोपटे कापडे सर, हा काय, हो नाही काय अडचण, काय अडचण नाही, काय अडचण, बसा. तर बसलेले सगळे प्रशिक्षणार्थी 2 मिनिटं उभं राहा आणि जसं देवाच्या पुढे आपण वंदन करतो, हे आपल्यासाठी लढले, हे हरले नाही. कधी वाया जाता कामा नये. जसं आपण आई वडिलांचे पाया पडतो, देवाच्या पाया पडतो, तर मी प्रशिक्षणार्थ्यांच्या नात्याने मी यांचे आज पाया पडणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही देखील पाया पडा, नेतृत्व आपल्या आपल्या जागेवर थांबतील आणि प्रशिक्षणार्थ्यांनी हा संघर्ष कधी विसरता कामा नये. आज जरी न्याय भेटला असेल तर पुढच्या आंदोलनाला नक्की न्याय भेटेल. साहेब, तुमचा जो आशीर्वाद आहे या प्रशिक्षणार्थ्यांच्या मागे नेहमी असू द्यायचा. जोपर्यंत न्याय नाही भेटत तोपर्यंत तुमची साथ असू द्या. हे उपोषण अपयश नाही, यशाची गाथा आणून देईल तुमच्या आशीर्वादाने. हेच आम्हाला तुम्हाला विनंती आहे. त्या प्रशिक्षणार्थ्यांना मी सगळ्यांना विनंती करतो की यांना तुम्ही बसून वंदन करा, कसे वंदन करा, पण मी माझ्या विनंतीनंतर मी जसं बसणार तसं बसून तुम्ही त्या प्रशिक्षणांना आपल्यासाठी लढले म्हणून त्यांना विनंती वंदन करा असं विनंती करते मी तुम्हाला. आम्ही हरलो नाही, पण तुम्ही लढले म्हणून धन्यवाद.
अरे रडू नका ना. या ठिकाणी दादा मी आहे तुमच्यासोबत, काळजी करू नका.
रडू नका, सरकारला रडवायचे.
अरे दादा आपण निलेश सर खूप सर माझी विनंती वाटते की अनेक तुम्ही आंदोलन बघितले असतील, आम्हीही आंदोलन जे आहेत या ठिकाणी आपण मी सांगून चालणार की भावनिकता या लोकांच्या मध्ये प्रेम तयार केले आम्ही.
सरकारला रडवू.
हा आमचं कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये अनेक गोष्टी होतात. माणसं पैशाने कमवले जातात, कोण राजकारण करतो, कोण काय करतं. फक्त एक 6,000 आणि 8,000साठी हे लोक या ठिकाणी आलेले असतात. 8 दिवसामध्ये भात आमटी असेल, एकामेकाला सोडून जाण्यासाठी देखील मागत नाही. हे सामान्य घरची मुलं आहेत. माझ्याकडे भावनिक साध आहे. यामध्ये कुठल्याही गोष्टीचं वेळ काढून बघता तुमच्या आयुष्यामध्ये जर काही केलं असणार ना, अनेक लोकांचे तुम्ही भरपूर केले, त्या ठिकाणी तुमचा दरबार भरतोय, इथं तुमचं कौतुक होतंय. मी माझं कौतुक सांगणार नाही तुम्हाला, पण मी ह्या मुलांच्यासाठी तुम्हाला एक विनंती करतो की आपण जसं मी ह्यामध्ये वाहून घेतले तसं तुम्ही जर वाहून घेतलं ना तर आपण एक महिन्याच्या आतच तयार करू.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचा.